हाय गाईज, आज माझी मम्मी बनवते उलटे सुलटे वडापाव, म्हणजेच नाशिकचे वडापाव.
ए उलटे सुलटे नाही ग बाई.
हा, म्हणजेच नाशिकचे वडापाव. नाशिकला असे बनवतात ना, पावामध्ये भाजी घालून बेसनाच्या पिठात टाकून डायरेक्ट तेलात तळायचे.
हा, जरा हळू बोल, लोकांना कळायला बी पाहिजे. हा, हे बघ, हा भाजी भरून ठेवली त्याच्यात, हे दिसती का?
हा, तेच. हां, आता हे बेसन चालू आहे.
आता फक्त जरा बेसनचं बॅटर तयार करते जरा मी, जरा मस्त पैकी
तेल ठेवले तापायला. बेसनचं बॅटर झालं की पूर्ण मध्ये काय बेसनचं काय म्हणलीस तू?
Batter batter English भाषा माझी, गावठी इंग्लिश, मराठी इंग्लिश आहे माझी.
batter. हो, बॅटर. थोड्या वेळातच दिसेल तुम्हाला.
ते काय ते ब्रेड आहेत, ते आम्ही कटलेट पण केले होते. ती ठेसा आहे गावठी. आम्ही ठेसा भाकरी असं लई झणझणीत काही बी करू करू खातो बाई. हे बघा, <clears throat> रवा बेसनचे भजे, मिरची भजे तयार आहेत. हे असे कडक लागतात खायला, एकदम असे कुरकुरीत, मस्त एकदम. हा हा हा, खुशबू तो बहुत अच्छी आ रही है. वा वा वा. कोणाकोणाला आवडले हे सांगा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. आमच्या पियाचं ना तोंड संपला काय ग?
फायनली हे झालेले आहेत. वाव, ब्युटिफुल, मस्तच.
Okay.
Bye, see you, tata guys. Subscribe, comments, like.
हा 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 हा, या वडेपाव खायला. असे मस्त मस्त वडेपाव, काय वास येतोय मस्त, खुशबू <laughs> खुशबू से ऐसा लग रहा है अभी दो तीन तो मैं खा ही जाऊंगी. दो नहीं, एक ही खाएंगे, मेरे एक में पेट भरता है. वाह. आणि हे आहेत आपले
Bye guys, subscribe, like, share, subscribe, comment
सब करो.
सब करो. बाय.
हे बघा, हे आपले उलटे सुलटे वडापाव तळून झालेले आहेत. आता पडू नको, खायचंय. वा, बघा आता हे दुसरा टाकीत आहे.
आणि त्यात बचे टाकत आहे.
शटअप, मध्ये बोलायचं नाही व्हिडिओ चालू असताना. तर तुम्हाला कसे वाटले माझे वडापाव मला कमेंट करून जरूर सांगा. मस्त एकदम असे हेल्दी, घरातले तेलाचे चांगले असते, बाहेरचं खाऊ नका, घरीच बनवून खा मस्त टाकाटक.
तेल टाकली त्याची भाजी.
तुमच्याकडे एम I green असं डॅशबोर्ड पण असेल का अवेलेबल?
आमच्या कॅमेरामॅन आहेत प्रतीक्षाबाई.
एम I green अटॅन्डन्स डॅशबोर्ड पण असेलच ना?
हा, तर काय करावं, एक जण कॅमेरा धरायला लागतो ना, असं काय करायचं असतं मला काय म्हणतात, वेळच मिळत नाही व्हिडिओ बनवायला. कॅमेरा धरायलाच कोणी नसते. असं कोणी आलं तर मग माणसं तशी लई मोठी आमच्या घरात, पण त्यांना इंटरेस्ट नाही असं करायला काय, आहे ना ग?
साडे साडे पाच महिन्यांचा सॅलरी पाच
हो.
हा, हे बघा हळूच म्हणतात हो हो.
म्हणजे काय डिडक्शन बिडक्शन माहीत असेल तर तुम्ही मेल करून सांगा आम्हाला, काय काय आम्ही ते जस्टिफाय करू, जस्टिफिकेशन होईल.
कधी कधी बघत जा खाऊन असले करून. नेक्स्ट टाइम आता तुमच्या घरी असले करा आणि आम्हाला आमंत्रण द्या. ओके. ए ओके ओके. वडेपाव खाऊन झाले का? हा,
येस, वाव, ब्युटिफुल, मस्त,
हे बघा, हे आलेलं आहे आमचं, काहीतरी करतंय मधीच येऊन आणि खाती थोडे थोडे उचलून त्यातले फक्त. त्या बघा लागली उष्ट करायला. वेगळं घेऊन खायचं नाही तिला, त्याच्यातच हात घालायचा असतो.
छान, खूप छान झालाय वडापाव.
होय का प्रतीक्षा? जवळून दाखव बघा आपला वडापाव कसा झालाय. उलटा वडापाव
हा पाव दिसतोय का?
दिसू दे ना, कडक मस्त होईल ना. कसं मस्त उगा असं फ्राय करायचे असे.
आणि एक
तेलकट असतं पण महिन्यातून एखादी वेळ खाल्लं तर काय हरकत नाही, एक दोन बाऱ्या खाल्लं तर.
पण ती आठवण नसते. माझी गाडी
बारिश के मौसम में कुछ.
आणि पाऊस, इतका पाऊस आहे की वडापाव भजी असलं खायचं इच्छा होतेच माणसाला.
कल्याण बुडून गेले पाण्यामध्ये आणि इकडे वडेपावची पार्टी चालू आहे.
आमचं हा लय पाणी आहे आमच्याकडं, पण आमच्या इकडं पर्यंत नाही आलेलं. म्हणजे बाकी तिकडं कल्याणला आहे, ठाण्याला आहे, बाकी सगळीकडे पाणी, पण आमच्या इकडं नाही आलेलं अजून.
हा हा तर स्कूटी चांगली एकदम पुढे
आम्ही जरा सेफ ठिकाणी म्हणजे आम्ही कसं हाजी मलंगला चिटकून आहेत ना त्याच्या पायथ्याशी.
गाडी एकदम पुढे
हाजी मलंग नव्हे ते मलंगगड आले, श्री मलंगगड.
मलंगगड ते आता पहिलं जुनं बोलायची सवय लागली ना ग म्हणून. ए प्रदीप, काय चाललंय रे?
हा काय नाही.
मग गप की.
मी काय करतोय?
काय करतोय म्हणजे?
काय करतोय म्हणजे काय करतोय?
वडेपाव करू लागे काय नसलास करीत तर.
शांत बस आता. कंटिन्यू.
तर हे बघा चार झालेले आपले, आता हे पाचवा. खूपच असा इंटरेस्टिंग वडापाव झालेला आहे आमचा. प्रतीश, खाल्लाय ना तू? टेस्ट कशी वाटली?
छान होती.
छान होती ना? लोक म्हणते खाऊन खाऊन डबल बनवायला लागलेत म्हणते लोक.
वेगळं काहीतरी.
हा हा, ते कसं झालं माहिती का, ते बघून ना
पहिले पेट पूजा, बाकी काम पूजा.
खाऊ वाटला आधी.
कंट्रोल नाही झालं. वडापाव हे असे वडे पहिल्यांदा बनवलेत ना मी, तर कंट्रोल नाही झालं की खाऊ की नको खाऊ, खाऊ की नको खाऊ. म्हणलं पोट म्हणलं खाऊनच घ्या आधी आणि मग परत बाकीचे बनव. म्हणलं ठीक आहे चला, तसं तर तसं.
चला बघा, आता हे पण झालेलं आहे तयार. मस्त बिझनेस करू शकतो आपण. काय विचार चाललाय तुझा सांग, करूया का?
हम्म.
गरम पावसाळ्यात तर लई चलन, लोक लई खातात वडेपाव पावसाळ्यात.
असं पण खातात लोक, येतं जातं वडापाव खातात लोक.
मुंबई की जान है वडापाव, मुंबई की शान है वडापाव, आन बान शान वडापाव है मुंबई की. वडापाव नसला तर लोक जगणार नाहीत मुंबईत, माहिती का? झालं झालं, एक शेवटचा राहिलेला आहे आता, तेवढा एक तळला की विषय संपला. बघ तुला काय वाटतंय? नेक्स्ट टाइम ट्रायच कर प्रतीक्षा, शिकलीच पाहिजेस तू.
हो.
ते काय लय अवघड नाही काम, असे इझी बनवतात लोक, माहिती का? काय वाटतंय तुला?
हो.
चार वडे नाही बनवले लगे
हो म्हणती.
नाही, ट्राय करेन म्हटलं हो.
वडापाव करताय.
हा ट्राय कर. ओके.
मम्मी, धूर झाला सगळ्या घरात.
हा ओके
वडापाव बनवते व्हिडिओ चालू आहे.
ओके ओके ओके. आता एवढं पीठ राहिलेलं आहे, तुम्ही सांगा मंडळी याचं काय बनवू मी? काय बनवू प्रतीक्षा त्याचं?
टाका असंच तेलात.
नको असं नको, त्यात लई तेल बसतं तसं टाकल्यावर.
ह्याचं काम झालंय.
असं करायचं असतं बरोबर का प्रतीक्षा?
हम्म.
का बरं करायचं असतं असं सांग मला.
वरून पण तळून निघतो वरती पण.
म्हणजे भाजतो तो बरोबर, तसा कच्चं राहत नाही पीठ त्याचं, आणि जरा खायला क्रिस्पी होतो असा मस्त.
हम्म.
हे बघ झालेलं आहे आता आपलं करून. का दोन चार मिरच्या तोळ ह्याच्यात लागतील का त्याला? पीठ टाकावं लागेल त्याला थोडं घट्ट करायला ना.
झाले तुमचे वडेपाव?
येस.
ओके. लांबून बघून तर चांगलेच दिसतात.
अगं खायला बी ते चांगलेच आहेत,
हो का?
खायचे पण चांगलेच आहेत. आता बघ मी ह्या थोड्या राहिलेल्या पिठात मी टाकलाय रवा, हे बघ. आणि आता मस्त
वाव, वडेपाव तर छानच झालेत. बघायला तर छानच दिसतात ते.
तर ह्या दोन चार मिरच्या बी तशाच आम्ही मीठ लावून तळलेल्या आहेत. तर ह्यात बघा, ह्यात टाकते मस्त रव्याच्या काढते मिरच्या. आता तुम्ही रव्याच्या मिरच्या खाल्ल्यात का कोणी कधी? खाल्ल्यात का ग?
नाही.
पहिल्यांदा आता खाऊन बघ.
मस्त.
शिल्लक राहिलेल्या पिठाचं काय करायचं प्रश्न पडतो ना, हे असं करायचं.